मित्रांनो नमस्कार. Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नवीन वर्षाचा आजचा हा नवीन दिवस आहे. प्रत्येकाने आपापल्यासाठी एक नवीन संकल्प तयार करून ठेवलेला आहे. एक शेतकरी म्हणून माझा संकल्प काय असायला हवा या संदर्भात या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रासायनिक खतामुळं शेतीमध्ये जे दुधाळ प्राणी आहेत किंवा मानवी मा मानवी आरोग्यावर याचा खूप मोठा विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळं एक शेतकरी म्हणून माझा जो संकल्प असणार आहे की तो रासायनिककडून सेंद्रियकडे वळणे. आता रासायनिककडून सेंद्रियकडे वळणे ही इतकं पाहिजे तितकं सोपं नाही. जवळपास मागील पन्नास वर्षापासून आपण रासायनिक खताचा शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात वापर करत आलेलो आहे. आता हा वापर एकदम कमी करणं पाहिजे तेवढं सोपं नाही आहे, परंतु ही जी लागलेली रासायनिक खताची किंवा रासायनिक औषधी फवारणीची सवय आहे ती आपल्याला हळूहळू कमी करता येऊ शकते. रासायनिक खताचा आणि औषधांचा सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भडीमार सुरू आहे आणि जर ही परिस्थिती अशीच सुरू राहिली तर तो दिवस दूर नाही ज्या दिवशी आपल्याला जे सी बीनं आपल्याला शेतीची नांगरणी करावी लागेल. कारण रासायनिक खतामुळं, रासायनिक फवारणीमुळं जमीन दिवसेंदिवस टणक बनत चाललेली आहे. तुर पूर्वी तुम्ही बघितलं असेल की बऱ्याच वेळेस आपण शेतामध्ये गेलो की दगडाखाली विंचू साप असायचे, परंतु आता दिसतात का? नाही दिसत. याचं कारण असं आहे की या रासायनिक फवारणीमुळं आणि रासायनिक खतामुळं जे इतके विषारू इतके विषारी जे प्राणी आहेत विंचू साप, ते सुद्धा आता शेतामध्ये दिसणं कठीण झालेलं आहे. तुम्ही यावरून अंदाज लावू शकता की रासायनिक खतांचा की मानवी आरोग्यावर किती मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होत आहे. एकोणीसशे पासष्टमध्ये हरित क्रांती आली आणि तिथूनच शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रासायनिक खताचा वापर करण्यास शेतकरी बांधवांनी सुरुवात केली. अर्थात त्यावेळेस रासायनिक खतांचा वापर करणे किंवा रासायनिक औषधांचा वापर करणे ही काळाची गरज होती. त्या भारत नुकताच स्वातंत्र्य झालेला होता आणि अशा वेळी अन्नधान्याची गरज भागवण्यासाठी आपल्याला शेतीमध्ये क्रांती आणणं खूप गरजेचं होतं. अशा वेळी तत्कालीन नेत्यांनी, तत्कालीन शास्त्रज्ञांनी ते आणलंही, परंतु रासायनिक खतांची आणि औषध फवारणीची शेतकऱ्यांना इतकी सवय झाली की ती आता सुटता सुटेना. तुम्ही आता बघत असाल की सेंद्रिय ऑर्गॅनिक फार्मिंग हा ट्रेंड खूप जोर धरत चाललेला आहे, वाढत चाललेला आहे. कुठंतरी तुम्हाला शेतामध्ये दिसले की अरे हे सेंद्रिय आहे की लोक त्याकडे आता वळण्यास सुरुवात झालेली आहे. आमच्या शेतामध्ये सेंद्रिय आम्ही भाजीपाला पिकवतो किंवा रासायनिक रासायनिक औषधमुक्त, खतमुक्त आमच्याकडे भाजीपाला असतो, असं जेव्हा तुम्ही ऐकता त्यावेळेस अनेक शेतकरी बांधव हे भाजीपाला घेण्यासाठी त्या ठिकाणी गर्दी करतात. म्हणजेच आता रासायनिक खतमुक्त किंवा रासायनिक औषधमुक्त भाजीपाला किंवा फळपिके घेण्यास शेतकरी किंवा इतर बांधव सरसावत आहेत.
शेतकऱ्यांनी, विशेषतः शेतकरी बांधवांनी जर आपल्या शेतामध्ये हळूहळू रासायनिक खतांचा वापर कमी करून सेंद्रिय खताचा वापर करण्यास सुरुवात केली तर नक्कीच शेतीमध्ये बदल होऊ शकतो. बदल ही काळाची गरज आहे आणि हा जो आता जर आपल्याला नवीन वर्षाचा संकल्प करायचा असेल तर तो हाच असणार आहे की जास्तीत जास्त मी एक शेतकरी म्हणून कशा पद्धतीने शेतीमध्ये सेंद्रिय खताचा वापर करेन, कशा पद्धतीनं मी रासायनिक खतापासून दूर राहील. कारण रासायनिक खत देखील एकदम वापर करणं हे पण योग्य ठरणार नाही, कारण साठ पन्नास साठ वर्षापासून लागलेली सवय इतकी लवकर निघणार नाही. आपल्याला माहिती आहे, एखाद्या व्यक्तीला जर दारूचं व्यसन लागलं तर ती दारू सोडण्यासाठी काही ठराविक प्रक्रिया असतात, त्या तर ही सवय एकदम लवकर जाणार नाही. सवय सुटण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, परंतु थोडा थोड्या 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 पद्धतीनं आपण जर का आपल्या शेतामध्ये रासायनिक खत मुक्त केलं, सेंद्रिय खताचा वापर केला तर नक्कीच हे हा एक मोठा बदल होईल आणि हा बदल काळाची गरज आहे. तुम्हाला माहीतच असेल की रासायनिक खताच्या फवारणीमुळं, रासायनिक खताच्या औषधाच्या फवारणीमुळं, खत वापरल्यामुळं मानवी शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्याधी निर्माण होत आहेत. एवढंच नव्हे तर जनावरांना देखील वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी होत आहेत. या यामुळे त्यांच्यापासून मिळणारं जे दूध आहे ते केमिकलयुक्त होत आहे आणि केमिकलयुक्त खाल्ल्याने माणसाच्या माणसाला वेगवेगळे आजार उद्भवायला सुरुवात झालेली आहे. हार्ट अटॅक लवकरच यायला लागलेला आहे, दमा, त्याचप्रमाणे तरुणांमध्ये चिडचिड होणे, अशा अनेक प्रकारच्या व्याधी या ठिकाणी अन्न चांगलं नसल्यामुळं शरीर या तरुणांना जडत आहेत, शेतकऱ्यांना जडत आहेत. अशावेळी रासायनिक खतांचा कमीत कमी उपयोग करायचा आणि सेंद्रिय खताचा जास्तीत जास्त उपयोग करायचा, हा तरी एक शेतकरी म्हणून माझा संकल्प आहे. तुम्ही देखील असा संक संकल्प करा की तुमच्याकडे जर शेती असेल किंवा तुमच्याकडे शेती नसली तरी देखील तुमच्या मित्राकडे शेती असेल तर त्या मित्रांना प्रोत्साहित करा की तुम्ही सेंद्रिय पद्धतीने शेती करा. आता सेंद्रिय पद्धतीने शेती करणं म्हणजे काय करणं? बरेच शेतकरी बांधव आहेत, त्यांच्याकडं गायी असतात, जनावरे असतात, यांच्यापासून शेण त्यांना मिळतं. ह्या शेणामध्ये तुम्ही जर कंपोस्टची प्रक्रिया केली, गांडूळ खत गांडूळ खताची प्रक्रिया केली तर त्यापासून एक उत्तम प्रकारचं सेंद्रिय खत मिळतं. त्यासाठी कल्चर पण तुम्हाला आता बाजारामध्ये उपलब्ध आहेत. कोणतंही कल्चर वापरून तुम्ही त्या ठिकाणी कंपोस्ट खत निर्मिती करू शकता. आणि या खताची सुरुवात हळूहळू करायची. हळूहळू करायची म्हणजे कसं करायचं की दहा पोते जर तुम्ही रासायनिक खत तुमच्या शेतामध्ये टाकत असाल तर त्या ठिकाणी कमीत कमी दोन पोते हे आपल्याला सेंद्रिय खत टाकलं गेलं पाहिजे. म्हणजे जमिनीला देखील हळूहळू हळूहळू त्या प्रकारची सवय लागेल. तर असो जे आजचा हा दोन हजार चोवीस वर्षाचा पहिला दिवस, सर्व शेतकरी बांधवांना आपल्या Digital DG यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष तुमच्यासाठी आरोग्यदायी असो, धन ला तुम्हाला मोठ्या प्रमाणात धन लाभ हो आणि तुमच्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ हो.
शेतीसंदर्भातील विविध शासकीय योजना असेल किंवा इतर माहिती असेल त्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर वेळोवेळी माहिती देत आलेलो आहे आणि यापुढे आपण ही माहिती देण्याचा कसोशीनं प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलशी जोडलेले राहा. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळू शकेल. धन्यवाद.